Good morning friends, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल आणि मी सविता तुमचं म्हणजे Savita lifestyle चॅनलमध्ये पुन्हा अशा नवीन एका छानशा ब्लॉगसोबत तुमचं स्वागत करत आहे. तर हे बघा, आता मी आहे गावाला. तर मी जास्त काही गावाकडचे ब्लॉग नाही एडिट केलेले आहेत, कारण की बरेच दिवस झाले मी गावाला आहे, म्हणजे 5-6 दिवस तरी झालेले आहेत, 8 दिवस झाले असतील. तर आज म्हटलं चला, तर आज जाणार आहे मी. तर 5-6 दिवस झालेले मी आहे सासरीच, म्हणजे सॉरी माहेरी आहे. तर आज जाणार आहे मी सासरी माझ्या. आणि व्ह्यूला पण थोडंसं बरं नाही आहे, त्यामुळे आता सकाळीच मस्त आवरून घेतलेलं आहे पटकन, कारण की आज सासरी जायचं आहे आणि मिस्टर काही येणार नाही आहे, त्यामुळे मग आता 2-4 दिवस सासरी राहणार आहे. नंतर मग पुण्याला जाणार आहे रिटर्न, कारण की मुलांच्या स्कूल पण आता 30 तारखेपासून 30 तारखेपर्यंत सुट्ट्या आहेत मुलांना क्रिसमसच्या, त्यामुळे. तर चला मग आता पटकन मी आवरून घेते. आणि व्ह्यूला थोडंसं बरं नाही आहे, तसं त्याला काल नेलं होतं, इथलंच गावाकडचं हॉस्पिटल आहे छोटंसं, तिथं नेलं होतं, पण तरी काही त्याला थोडंसं बरं नाही आहे. रात्री पण त्याला ताप आला होता, त्यामुळे आज मग मी त्याला नेणार आहे. म्हणजे थोडं लांब आहे इथून, तर जाता जाता मग सासरी जाता जाता त्याला हॉस्पिटलला पण दाखवून देणार आहे. तर व्ह्यू आराम करत आहे मस्त. बरं वाटतं ना व्ह्यू? इथं काय करतोय? हाताला हाताला काय करतोय? तर व्ह्यूला खायची आहे मॅगी, है ना व्ह्यू? बरं वाटते बाळा? तर व्ह्यूला आता थोडंसं बरं वाटत आहे. व्ह्यूला खायची मॅगी, तर व्ह्यूसाठी बनवलेली आहे मी मॅगी. तर आई आहे, आई आंघोळ करत आहे. तर हे बघा मस्त मुलांसाठी मॅगी बनवलेली आहे सकाळी सकाळी नाश्त्याला. मुलांसाठी बनवली थोडीशी मॅगी, त्यांना मॅगी देते. नंतर मग आई स्वयंपाक करणार आहे, मी पण कपडे वगैरे सगळे कामं करून घेते. चला आता मुलांना नाश्ता देते, थोडा आम्ही पण नाश्ता करून घेतो, मग नंतर बाकीचं आवरून जायचं आहे सासरी. तर तुम्हाला दाखवेल माझी जर्नी, सासरी जेव्हा जाईल तिकडचं पण शक्य झालं तर तिथलं शूट करेल, नाहीतर मग बघू पुढं. तर चला आता पटकन मुलांना देते मॅगी, नाश्ता करून घेतो आम्ही सर्व, मग मी स्वयंपाक करते. आई बाबा बाहेर गेलेले आहेत, आई पण तिचं आवरत आहे कामं. हा वॅसलीन हा का?
तर बघा, मस्त रांगोळी काढलेली आहे आणि आज जरा लेटच झालेला आहे, कारण की आंघोळ उशिरा केली, त्यामुळे मग रांगोळी पण उशिरा काढण्यात आली. तर चला, आता मस्त नाश्ता वगैरे झालेला आहे मुलांचा. तर अशा पद्धतीनं आहे माझ्या आईचं घर, म्हणजेच माझं माहेर. तर किट्टू आहे आतमध्ये, व्ह्यू आहे. बाबा बाहेर गेलेले, आई आता सध्याच. झाली का आंघोळ?
शेंगा मी पण आता मी वावर जातो ना शेतात.
हा. कशाला? शेंगा आणायला? ठीक आहे, आण. आवरलंय सगळं पटापट. आता कपडे धुतलेत, मस्त कपडे वाळू घालते. आणि इकडे बघा, गावाकडचं कसं वातावरण असते, एकदम शांत मस्त, कारण की सगळे गावातले शेतात जातात ना कामाला, त्यामुळे शांतता असते एकदम. तर हे बघा, अशा पद्धतीने आहे आमचं गाव. गावाकडे छान वाटते पण करमते, मस्त फ्रेश वाटते. तर चला, आता मी पटापट कपडे वाळू घालते. कपडे आता वाळत घालते, मस्त सुकून जातील थोड्या वेळात. तर आई करत आहेत चपात्या आणि बाबा मस्त दाणे काढत आहेत, म्हणजे तुरीचे दाणे. इकडे गावाकडे ना खूप फेमस आहे तुरीच्या दाण्याची भाजी, त्यामुळे मला पण खूप आवडते. झाले का दाणे काढून? किती काढता? मस्त हे बघा, मस्त छान दाणे, हिरवेगार आहेत, आहे ना शेंगा. हे आहेत शेंगा. इकडे आई करत आहे चपात्या, है ना आई? हा, आता आई
भाजी करायची मस्त.
आई करत आहे मस्त चपात्या आणि मी मग बनवणार आहे भाजी, है ना आई?
हा, आता दाण्याची भाजी करते.
हे काय आहे, भाकरी?
हे भाकरी आहेत ना ज्वारीचे.
हा, हे ज्वारीची.
चांगली आली का?
मस्त आली, मस्त.
छान लागते. है ना? आता भाजी करायची.
मग काय?
आता भाजी करायची.
तर हे बघा, आई मस्त आता चपात्या करते, मग मी नंतर भाजी बनवते, है ना?
जरासा थोडासा आराम पाहिजे ना तुला. घरी
माझ्या हातची भाजी आवडते का तुला?
मग काय तर, फक्त तू भाजीच कर आणि मी चपात्या करते अशा. छान केली का छान भाकरी?
हे भाकरी मस्त, हा हा.
चांगली झाली का?
मस्त झाली, मस्त.
चल मग आता मी भाजी बनवते, तू तेवढ्या चपात्या करून घ्या.
हा. हो.
मग आज मला जायचंय सासरी माझ्या, है ना बाई?
आता हा उद्या एमदी कोथिंबीर, लसण, हा आणि मिरच्या, अद्रक.
हां. हां. हे वाटायचं आता.
आता दाणे वाटायचे. बघ ना कसे भाजले मस्त.
हे मस्त दाणे भाजले.
असे भेटते का तुम्हाला शहरामध्ये?
नाही ना, मला नाही भेटत.
मग किती मजा येते खायची. असं वाटते कोणत्या भाज्या नाही खा, ह्याच भाज्या खा.
मग काय.
मग चिकन नाही म्हणते वांगर आहे.
<laughs> हो, दाण्याची भाजी आहे ना.
दाण्याची भाजी मग.
विदर्भातले सोले आहेत ते, है ना?
आमच्या इकडे आम्ही महिनाभर हे सोलेच खातो.
<laughs> रोज सोले सोले.
आम्हाला कोणती भाजी नाही पाहिजे. रोज सोले, सकाळी सोले, संध्याकाळी सोले.
<laughs>
याच्याशिवाय आम्हाला आवडतच नाही काही.
बरोबर आहे, छान लागते पण, आहे की नाही?
नाही तर काय, तर भाकरी. त्यासोबत भाकरी ज्वारीची आहे.
सोले आणि मस्त भाकरी.
बघ, त्याच्याशिवाय भेटतेच काय वरण भात.
तेच आम्हाला वरण भात, भाजी, वांगे हेच आवडते.
मग आलू वांग्याची भाजी. हा.
चला आता आई मस्त वाटत आहे तुरीचे दाणे.
आमची भाजी बघा किती चांगली आहे मस्त.
आता मी भाजी करू का मग?
आता मी वाटून देतो तुला, तू भाजी कर.
हां, ठीक आहे.
कारण की तुला भाजी जास्त आवडते ना करणं.
बरं,
तुझ्या हातची मला पण आवडते म्हणून.
ठीक आहे मग. आता मी भाजी करते, मग जेवण करू, हे की नाही?
हा हो, मग काय तर. आता.
चला आता आई मस्त दाणे वाटत आहे, आता मी मग भाजी करते छान. तुरीचे दाणे वाटलेले आहेत आणि इथं आहे कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण ते वाटून घेतलेलं आहे मस्त. आता मी मस्त बनवते भाजी. ते पातेलं ठेवलेलं आहे, त्यात तेल टाकते. कांदा आणि टोमॅटो मस्त बारीक चिरून घेतलेला आहे, त्यात तेल टाकलेलं आहे. मी तेल तापत आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे मस्त जिरं. एक चम्मच टाकते मस्त जिरं. आणि जिरं टाकल्यानंतर हे बघा, जिरं तडतडल्यानंतर त्यात टाकायचं आपल्याला कांदा आणि टोमॅटो. ते टाकायचं आहे मीठ. तर त्यामुळे अर्धा चम्मच इथं टाकलेलं आहे मीठ. मिठानं काय होते ना, टोमॅटो आणि कांदा लवकर शिजून येतो. मस्त फिरून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा, मस्त हळद टाकली अर्धा चम्मच. त्याला पण आता टाकायचं आपल्याला हा हे वाटण. तर याच्यामध्ये ना हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि मीठ वाटलेलं आहे. तर याला ना मस्त तेलामध्ये एकदम मस्त छान असं फिरून घ्यायचं आहे. तेलामध्ये थोडा वेळ फिरून घेतल्यानंतर ना टेस्ट भारी येते. ते आपलं हे चटणी झालेली आहे तेलामध्ये. आता आपण याच्यामध्ये हे जे वाटलेले तुरीचे दाणे आहेत ना, हे टाकूया आणि याला मस्त तेलामध्ये फिरून घेऊया व्यवस्थित. आपल्याला पातळ थोडी केली ना तर खायला चविष्ट लागते. तर हे बघा, आता याच्यामध्ये टाकते मी थोडं पाणी. मस्त पातळ करायची, पातळ छान लागते, तेव्हा आपण त्याला घट्टसरपणा येतो.
तर हे बघा, आता ही दाण्याची भाजी मस्त शिजत आहे. तर तोपर्यंत मी दुसरी भाजी बनवते, ती म्हणजे फ्लावरची भाजी. कारण की मुलं नाही खात तुरीची दाणे, त्यांना बिलकुल नाही आवडत. त्यामुळे मग त्यांच्यासाठी फ्लावर कट केलेला आहे. तर मस्त त्यांच्यासाठी बनवते फ्लावरची भाजी. नंतर आम्ही जेवण करू आणि नंतर मग मला जायचं आहे. तर चला मग, तर चला. तर ठीक आहे फ्रेंड्स, आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.